माजगाव ही एक थोडी मोठी असेल पण सत्य आहे कथा आहे. माझ्या गावी म्हणजे माजगावमध्ये साधारण चार ते पाच वर्षापूर्वी घडलेली ही एक सत्य घटना आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेलच की उन्हाळ्यात गावी बारा तास लोड शेडिंग असते. मग शेतांना पाणी पाजण्याचे काम लाईट असेल तेव्हा म्हणजेच कधीही अमावस्या असो वा पौर्णिमा, रात्री अपरात्री करावे लागते. अगदी मीही काही वेळा पूर्ण रात्र जागलोय. अशाच एका अमावस्येच्या रात्री आमच्या शेजारील पाटील काका त्यांच्या मोठ्या भावासोबत ऊसाच्या शेतास पाणी पाजण्यास गेले. काकांचे शेत डोंगराच्या अगदी जवळच होते. काकांनी सर्व सरींना समान पाणी सोडले. सर्व सरी भरण्यास वेळ लागणार होता. मग त्यांनी शेतातच रिकाम्या जागेत एक शेड तयार करून तिथे खाट ठेवली होती. तिथे ते दोघेही झोपले. आता मध्यरात्र झाली होती. तेवढ्यात काकांना अचानक कोणीतरी हलवले. पाहतात तर काय, तो त्यांचा खास मित्र होता. तोच चेहरा, तोच आवाज, तीच शरीरयष्टी. तो काकांना जागे करत होता. काका उठल्यावर म्हटला, पाटला झोपलास, काही काम नाही का? काका म्हणाले, अरे सर्व सरींना पाणी सोडले, वेळ लागेल म्हणून झोपलो थोडा वेळ. पण तू इथे का करतोस? तो, अरे तुझ्याकडेच आलोय. जनावरांच्या सपरासाठी, शेडसाठी एक सागाचे लाकूड हवे होते. दिवसा डोंगरात फॉरेस्ट वनरक्षक असतो. चल आता घेऊन येऊया. तुलाही आता तसे काही काम नाही आता. तो काकांचा खास मित्र. मग काकाही म्हणाले, चल ठीक आहे, जाऊया. मित्रांनो, अशा वेळी मनुष्य कसलीही शहानिशा विचार करत नाही. कदाचित त्या वाईट शक्तीचा प्रभाव पडत असावा. काकांनी बॅटरी टॉवेल घेतला. दोघेही निघाले गप्पा मारत. ते कधी डोंगरात पोहोचले काकांनाही समजले नाही. काका त्याला बोलले, बरं चल तोड आता तुला हवे ते लाकूड. तो म्हणाला, जरा पुढे चल, पुढे मोठी चांगली लाकडे आहेत. असे करत करत तो काकांना खूप पुढे घेऊन गेला. आता कसे काय माहीत काकांचे नशीब म्हणा किंवा देवाची कृपा. काकांना काहीतरी विचित्र वाटायला लागले. त्यांना दरदरून घाम फुटला होता. अचानक ते जागेवर थांबले आणि त्या मित्राला म्हणाले, कोण आहेस तू? कुठे नेतोयस मला? आता मात्र तो मित्रही थांबला.
पण आता त्याचा आवाज बदलला होता. आता तो काकांचा मित्र नव्हता. त्याला काकांना त्याच्या एरियात न्यायचे होते. पण काका शुद्धीवर आले होते. तो काकांना म्हणाला, "वाचलास तू." आणि क्षणार्धात गायब झाला. त्याचा तो अवतार पाहून काका खूप घाबरले आणि काट्याकुट्यातून जीव मुठीत घेऊन पळत आपल्या भावाजवळ येऊन झोपले. सकाळी त्यांची हालत खूपच खराब झाली होती. त्यांना शेतातून बैलगाडीतून घरी आणावे लागले. तब्बल सहा महिने ते हॉस्पिटलमध्ये होते. आता ते ठीक झाले आहेत. त्यांनी शेतात ठिबक सिंचन बसवले आहे. ते आता रात्री शेतात जात नाही. तो पस प्रसंग सांगताना आजही त्यांचे हातपाय थरथरतात. मित्रांनो, तुम्हाला पटो किंवा न पटो, पण ही कथा सत्य आहे. काकांची ती हालत, त्यांचे भय मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले आहे, अनुभवलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.